नमस्कार श्रोते हो, Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आपण श्रीमद् दासबोध ग्रंथाला सुरुवात केलेली आहे. त्यामधील दशक पहिल्यातील समास पाचवा यालाच आज सुरुवात करणार आहोत. यामध्ये संतांचे स्तवन केलेले आहे. चला तर, श्रीराम समर्थ. आता वंदिन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान, जयांचे निगुह्य ज्ञान प्रकटे जनी. म्हणजे काय? आता परमार्थाचे जे मुख्य आश्रयस्थान की ज्यांच्यामुळे अत्यंत गुह्य असे आत्मज्ञान या जगात प्रकट होते, तो त्या सज्जनांना मी वंदन करतो. परब्रह्मप्राप्ती अत्यंत श्रेष्ठ प्रतीची लाभदायक आहे, पण तिची प्राप्ती होणे मात्र अत्यंत दुर्लभ आहे. हा अलभ्य लाभ प्राप्त करून घेण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजेच संत संगती होय. परब्रह्म वास्तविक प्रकटच आहे, पण अनेक साधकांना कष्ट करूनही त्यांची प्राप्ती सहसा होऊ शकत नाही, कारण त्याचा शोध घेऊ गे गेले असता ते कुठे आढळूनच येत नाही. अनेक वस्तूंची यथायोग्य पारख करणारे परीक्षावंत येथे मात्र फसतात. डोळ्यांना डोळासांनाही आत्मवस्तू दिसत नाही, तेही चुकतात, म्हणजेच डोळे असूनही आंधळे ठरतात. दिव्याच्या प्रकाशाने किंवा इतरही नाना प्रकारच्या प्रकाशाने आत्मवस्तू दिसत नाही. एवढेच नव्हे तर डोळ्यात नेत्रांजन घालून ती पाहण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती दृष्टीपुढे येत नाही. सोळा कलांनी परिपूर्ण असा पौर्णिमेचा चंद्रसुद्धा ती दाखविण्यास समर्थ नाही. एवढेच नव्हे तर अत्यंत तीव्र प्रकाशाने तळपणारा तेजोनिधी असा सूर्यही आत्मवस्तू दाखवू शकत नाही. कोळ्याच्या अंगातून बाहेर पडणारा अतिसूक्ष्म तंतू सूर्यप्रकाशामुळे दिसू शकतो. तसेच अणुरेणू इत्यादी सूक्ष्म असे पदार्थही सूर्यप्रकाशाच्या योगे आपण पाहू शकतो. एवढेच कशाला, केसाच्या अग्राचे चिरलेले टोकही सूर्यप्रकाशाने दिसू शकते, पण असा सूर्यही आत्मवस्तुतः प्रकाशित करू शकत नाही. पण अशा दुर्लभ आत्मवस्तूची प्राप्ती साधकांना संतांच्या कृपेने मात्र होऊ शकते. आत्मवस्तूचे स्वरूप असे विलक्षण आहे की तेथे सर्व आक्षेप निरुपयोगी होतात, प्रत्यक्ष उपयोगी पडत नाहीत. तर्काने ती जाणण्याचा प्रयत्न केल्यास तेथे तर्कही मंदावतात.
विवेकाने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केल्यास विवेक पांगुळतो. शब्दांनी जाण्याचा शब्दांनी जाणण्याचा प्रयत्न करून जावे तर शब्दाचीच बोबडी वळते व मनाने जाणून जावे तर तेथे मनाची धडधड उपयोगी पडत नाही. शेषास सहस्त्र मुखे असल्यामुळे वक्त्यांमध्ये तो विशेष प्रसिद्ध आहे. पण तोही वर्णन करून थकला तरी त्याला निजवस्तूचे वर्णन करता आले नाही. वेदात सर्व वस्तूचे वर्णन आढळते. त्यात ज्या वस्तूंचे वर्णन नाही अशी वस्तुतः नाही असे म्हटले जाते. पण तो वेदही कुणालाही आत्मवस्तू दाखवू शकत नाही. अशी सर्व प्रकारे अत्यंत दुर्लभ जी आत्मवस्तू ती ज्या सर्व संतांच्या संगतीने स्वानुभवाच्या योगे जाणली जाऊ शकते, त्या संतांचा महिमा कोणालाही शब्दात कसा बरे करता येईल? मायेचे अंगी अनेक विचित्र कला असल्या तरी तीही त्या आत्मवस्तूचा परिचय करून देण्यास असमर्थ आहे. अशा त्या माया मायातीत परब्रह्माची प्राप्ती कशी होईल? त्याचा सोपा उपाय केवळ संतच सांगू शकतात. ज्याप्रमाणे आत्मवस्तूचे वर्णन करता येत नाही त्याचप्रमाणे संतांच्या प्र स्वरूपाचेही वर्णन करता येत नाही, कारण ते शब्दातीत असल्याने ते शब्दांच्या आटोक्यात येत नाही. संत हे परमानंद रूप असतात, सुखरूप असतात. एवढेच नव्हे तर नाना संतोषाची उत्पत्ती जाण त्यांच्यापासूनच होते. संत हे विश्रांतीची विश्रांती, तृप्तीची निजतृप्ती अथवा भक्तीची फलश्रुती असतात. संत हे धर्माचे निवासस्थान असतात. स्वस्वरूपाची साठवण करण्यास योग्य असे सत्पात्र असतात अथवा जेथे पुण्यच उदयास येते अशी पवित्र पुण्यभूमी म्हणजे संतच होय. संत म्हणजे समाधीचे मंदिरच, विवेकाचे भांडारच आणि सायुज्य मुक्तीचे माहेरघरच असतात. सत संत सत्याचा कधीही त्याग करीत नाही. संतांचे जीवन म्हणजे कृतार्थ जीवनाचा आदर्शच असतो. ज्यावेळी आत्मवस्तू प्राप्तीची वेळ येते त्या सिद्ध समयीच संतांची भेट होते. संतांजवळ मोक्षलक्ष्मी मो संतांजवळ मोक्षलक्ष्मी तिष्ठत उभी असते. या शाश्वत संपत्तीने ते वैभवसंपन्न असतात. एवढेच नव्हे तर असंख्य दरिद्री जीवांना मोक्षलक्ष्मी देऊन त्यांना ते राजाप्रमाणे वैभव संप्र संपन्न करून सोडतात.
संत अत्यंत सामर्थ्यसंपन्न व उदारवृत्तीचे असतात. ते दानशूर असल्याने लोकांचे दुःख पाहून त्यांना ज्ञानाचा विचार सांगितल्याशिवाय ते रा कसे राहू शकतील? जगात आजपर्यंत पुष्कळ चक्रवर्ती सम्राट झाले आहेत, सध्या आहेतही व पुढेही होतील. पण त्यातील कोणीही रा सायुज्यमुक्ती देऊ शकत नाही. जे सायुज्यमुक्तीचे दोन त्रैलोक्यात संत सज्जनाशिवाय कोणी देऊ शकत नाही, ते सहज देणाऱ्या संतांची थोरवी कोणत्या बरे शब्दांनी वर्णन करावी? जे परब्रह्म या त्रैलोक्याहून वेगळे आहे, जे वेद व श्रुतींनाही जाणता येत नाही, असे परब्रह्म संतांच्या कृपेनेच साधकाच्या अंतःकरणात प्रकट होते. असा हा संतांचा महिमा अगाध असल्याने तो वर्णन करण्यास कधी कितीही उपमा दिल्या तरी त्या अपुऱ्याच पडतात. संतांच्यामुळेच मुख्य परमात्मा प्रकट होतो. इति श्रीमद्दासबोधे गुरुशिष्यसंवादे संतस्तवन नाम समास पाचवा समाप्त.